हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्या शिवणक्लामाचा सातवा दिवस, यामध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी आधीच्या शिवण क्लासमध्ये तुम्हाला पेपर कटिंग कशा पद्धतीने करायचं हे मी दाखवलं होतं. तर आज तोच पेपर पॅटर्न घेऊन आपण कशा पद्धतीने कपड्यावरती मार्क करायचं किंवा कसं ॲडजस्ट करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे थोडक्यामध्ये. तर इथे बघू शकता पेपर पॅटर्न आपण इथे कट केलेला आहे आणि जो मी कपडा घेतलेला आहे तो आहे अस्तरचा. म्हणजे मी डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती तुम्हाला कट करून नाही दाखवत आहे. सिम्पली आपण शिवण क्लासला जेव्हा जातो त्यावेळेला सुरुवातीला साधावाला अस्तर म्हणजे एकदम लो क्वालिटीचा वापरला, कारण की हे आपली प्रॅक्टिस असते, तर प्रॅक्टिससाठी लो क्वालिटीचा अस्तर वापरला तरी चालतो. तर इथे मी डबल फोल्ड घेतलेला आहे आणि इथे तुम्हाला दाखवते फ्रंट साईडला माझ्या साईडला म्हणजे जॉईंट भागाच्या साईडला जो गला आपली गलारुंदीचा भाग आहे त्या साईडला मार्क केलेला आहे आणि बाकीचा फ्रंट साईडला ते ओपनच असतं, त्याच्यामुळे ते कुठेही ॲडजस्ट केलं तरी चालतं. पण बॅक साईडला आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घेणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुमच्या बॅक साईडला डिझाईन असेल तर त्याचा विषय वेगळा असतो, ते ॲडव्हान्स क्लासेसमध्ये आपण बघणार आहोत, पण इथे आपण आज बेसिक क्लासेस आपण स्टार्ट केलेले आहेत. तर ते बघू शकता बॅक साईड, फ्रंट साईड आणि योगपट्टीचं मार्किंग केलेलं आहे. आणि योगपट्टीच्या इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे खालच्या साईडला, ते तुम्ही काळजीपूर्वक घ्यायचं, कारण की त्याच्यासाठी ते लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. नाहीतर मग तुमची योगपट्टीला नंतर जॉईन केल्याच्या नंतर तुमचा फ्रंट साईडचा भाग आहे ना तो खूप कमी होणार आहे, म्हणजे अर्धा इंच कमी होणार आहे, म्हणजे बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा. त्यामुळे आपण ह्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा जो कपडा मी अस्तरचा जो घेतलेला आहे तो आहे 90 सेंटीमीटर. तुम्हाला प्रॉपरली समजावं ह्यासाठी मी तुम्हाला प्रॉपरली कशा पद्धतीने बाकीच्या पट्ट्या असतात, कशा पद्धतीने हुकपट्टी, लुकपट्टी, परत आपलं पायपिंगच्या पट्ट्या किती मापाच्या करायच्या ह्यासुद्धा मी तुम्हाला डिटेली मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही कन्फ्यूज न व्हायला पाहिजे. इथे बॅक साईड, फ्रंट साईड आणि योगपट्टी आणि बाही इथे मी तुम्हाला प्रॉपरली मार्क करून दाखवलेला आहे. आणि कटिंग करताना कैचीचा वापर, जो तुम्ही कैची कशा पद्धतीने वापरायची ह्याची प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे, कारण की कैचीचं कटिंग म्हणजे जे कटिंगचं जे आपलं असतं ते कपडा इकडे तिकडे नाही व्हायला पाहिजे, कारण की ते ब्लाऊजचं फिनिशिंगसुद्धा बिघडू शकतं. आता आपण ह्या शिवण क्लासमध्ये काय शिकणार आहोत, फोटोज ब्लाऊजचे एकदम बारीक म्हणजे एकदम बेसिक गोष्टी आपण शिकणार आहोत, जेणेकरून कोणीही नवीन माझ्या मैत्रिणी असतील आणि व्हिडिओ हा बघेल त्याला लगेचच्या लगेच कळेल की आपल्याला फोटोज ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे. तुम्हाला सध्या फोटोज ब्लाऊज तुम्ही तुम्हाला प्रॉपरली आला त्याच्यानंतर बाकीचे ब्लाऊज तुम्हाला प्रॉपरलीच येणार आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या फोटोज ब्लाऊजचं जे काही मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे ते तुम्ही प्रॉपरली बघा आणि प्रॉपरली शिकून घ्या, जेणेकरून तुम्हालाही कशा पद्धतीने ब्लाऊज स्वतःचं स्वतः तरी शिवलात, कस्टमरचेसुद्धा नंतर तुम्ही घेऊ शकता. कुठेही म्हणजे पैसे वेस्ट न करता किंवा क्लासेसमध्ये पैसे खूप आपला टाईम, आता हे जे व्हिडिओ आहे ते तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. ह्याच्यासाठी तुम्हाला असं कंपल्सरी तुम्हाला पैसे पे करायचे तसा विषय नाही आहे. त्यामुळे तुम्ही घर बसल्या मोफतपणे कशा पद्धतीने शिवण क्लास करू शकता. आणि पण ह्याची एक गोष्ट सांगायचं म्हणजे खूप जास्त प्रॅक्टिस असणं गरजेचं असतं. म्हणजे मी आज केलं आणि उद्या नाही केलं तर असं नाही पाहिजे. त्यामुळे चला तर मी तुम्हाला इथे पट्ट्यांचं सांगते थोडक्यामध्ये. ही आहे कंबरपट्टी. ही कंबरपट्टीसाठी तुम्ही 1.5 इंच 2 इंच तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर इथं कंबरपट्टी झाल्याच्या नंतर इथे मी तुम्हाला दाखवते ह्याच्या पट्ट्या आपल्या पायपिंगसाठी. तर पायपिंगसाठी क्रॉस कपडा घ्यायचा, क्रॉस कपड्यावरती मार्क करायचं, कारण की क्रॉस कपडा कट करायचं रिझन म्हणजे काय, पायपिंग आहे ना प्रॉपरली बसली जाते, तिथे मिस्टेक होत नाही आणि ह्या रिझनसाठी आपल्याला हे असतं. आणि ही ज्या पट्ट्या आहेत त्या 1.5-1.5 इंचावरती 2 इंचावरती घेतली जाते. मी तर 1 इंच किंवा 1.25 इंचावरती मी घेते जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जास्त घेत नाही. पण जर तुम्ही नवीन असा बॅलेन्स कपडा करता येत नाही तर तुम्ही 1.5 इंच 2 इंच अशा पद्धतीत घेऊ शकता. आणि पायपिंगचं असं असतं की प्रॅक्टिस झाल्याच्यानंतर आपल्याला पायपिंग प्रॉपरली येते. आणि मी ह्याची एकदम सोपे टिप्स सांगणार आहे की कपडा बॅलेन्सेबल होत नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने एक नवीन शिकणाऱ्याने कशा पद्धतीने प्रॅक्टिस करावी हे सांगते. तर इथे बॅक साईडला मी इथे थोडासा स्टँडसाठी भाग घेतलेला आहे. म्हणजे आपली गळा जी रुंदी असते ना ती जास्त होऊ नये ह्या कारणासाठी. गळा रुंदी जर खूप जास्त झाली तर शोल्डर उतरण्याचं रिझन असतं आणि शोल्डर उतरण्याचं कारण म्हणजे गळा रुंदी जास्त घेणं. आपण जास्त नाही घेत, आपण 2 2.25 आणि जास्त हेवी जर ब्लाऊज असेल तर आपण 2.5 इंच घेतो. तर जसं जसं तुम्ही जर माझ्याकडून जर शिवण क्लासबद्दल जी अजून माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचले जातील आणि तुमचेसुद्धा काही कन्फ्युजन असते ते दूर होऊन जातील. तर इथे बॅक साईडला फ्रंट साईडला इथे मी तुम्हाला परत म्हणजे दाखवते की एक्सप्लेन करून की कशा पद्धतीने आपला कपडा कट झालेला आहे.
आणि इथे झाल्याच्यानंतर फोटोज ब्लाऊजचा पूर्ण स्टिचिंग आपण आपल्या ह्याच्यामध्ये बघणार आहोत. पूर्ण शिवण क्लासमध्ये योगपट्टी कशा पद्धतीने लावायचे, फोटोजमध्ये किती अंतर असणं गरजेचं आहे, परत हुक लुक कशा पद्धतीने, हुक लुकची पट्टी कशा पद्धतीने अटॅच करायची, फिटिंग कसं करायचं, बाहीचं अटॅचमेंट कसं करायचं, परत बॅक साईडचं गळ्याला कंबरपट्टी कशा पद्धतीने लावायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परत आपण तो ब्लाऊज स्टिच झाल्याच्यानंतर त्याची हातशिलाई कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या व्हिडिओ म्हणजे शिवण क्लासमध्ये शिकणार आहोत. जर तुम्हाला खरंच त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टीची तुम्हालाही माहिती मिळेल आणि तुम्हीसुद्धा तुमच्या पायावर उभे राहू शकता आणि दोन पैसे कमवू शकता. तर अशा पद्धतीने हे सगळे जे काही तुमच्याकडे जे काही बारीक सारीक जे काही कपडे म्हणजे अस्तर जे राहिलेला आहे कपडा तो एकत्र बांधून घ्यायचा. कधी कपडा कधी यूज होईल हे सांगू शकत नाही, म्हणून हे कपडे जे काही आपला कटिंगचा ब्लाऊज पीस असतो तो सगळा जमा करून ठेवायचा. तर असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.